2019 या वर्षातली पहिली इंधन दरवाढ आज झाल्याचा पाहायला मिळाला. गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं इंधनाच्या दरात घट होत होती. आज मात्र दर कपातीनंतर पुन्हा इंधन दरवाढीचा भडका उडालेला आहे. पेट्रोल डिझेलच्या दरात चांगलीच वाढ झाली आहे. मुंबईत आज पेट्रोल 38 पैशांनी महागलंय आणि त्यामुळे मुंबईकरांना पेट्रोल करता 75 रुपये 77 पैसे मोजावे लागतील. तर डिझेलच्या दरात सुद्धा 52 पैशांची वाढ झालेली आहे आणि त्यामुळे मुंबईत डिझेलचा दर आजच्या घडीला 67 रुपये 18 पैशांवर आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून पेट्रोल आणि डिझेलच्या दरामध्ये मोठी घसरण झाली होती. आज जर पाहिलं तर मुंबईमध्ये पेट्रोल आणि डिझेलच्या दरात पुन्हा एकदा वाढ झालेली आहे. आपण बघू शकतो मुंबईमध्ये पेट्रोल आणि डिझेलचे दर काय आहेत पाहूयात. पेट्रोलवरती 75 रुपये तर 72 पैसे द्यावे लागत आहेत. त्याचबरोबर डिझेलवरती 67 रुपये तर 13 पैसे द्यावे लागत आहेत. काल मुंबईत पेट्रोलचे दर 75 रुपये 34 पैसे होते तर डिझेल 66 रुपये 61 पैसे होते. मात्र आपण जर बघितलं तर पेट्रोलवरती 38 पैशांनी वाढ झालेली आहे तर डिझेलवरती 52 पैशांनी वाढ झालेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पेट्रोल आणि डिझेलचे दर घसरत होते, त्यामुळे लोकांना मोठा दिलासा मिळाला होता आणि आता पुन्हा एकदा पेट्रोल डिझेलच्या दरात वाढ झाल्यामुळे कुठेतरी सामान्य जनतेने नाराजगी व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नरसिंग मीनाक्षी माते, TV9 Mumbai.